हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या व्हिडिओमध्ये. तर मी समीर कुठं चाललेलो आहे आम्ही. ज्या गोष्टीची मी 4 वर्षे वाट बघितली ते आणायला आज माझं स्वप्न पूर्ण झालेलं आहे. तर तिथं आलेली आहे मी, चला बघूया.
तर इथे झालेली आहे आमची दुकानामध्ये एंट्री. आणि हे डेकोरेशन बघून तुमच्या लक्षात आलेलंच असन की हा मी कोण्या दिवसचं मुहूर्त काढलेलं आहे म्हणून वस्तू घ्यायला. आणि मला वस्तू काय घ्यायची हे पण तुमच्या लक्षात लगेच येऊन जाईल. तर या दुकानात AC भेटती, परत फ्रीज, वॉशिंग मशीन आणि ते पिकर, मायको काय समीर?
स्पीकर.
हां, पिकर ते पण भेटतं. ते बघा तुम्हाला दिसतच असेल. आणि टीव्या पण येतात लागलेल्या. तर मला काय घ्यायचं आहे तुम्हाला कळूनच जाईल लगेच आता, किंवा कळालेलं पण असन मला काय घ्यायचं आहे म्हणून. तर खूप दिवसाची म्हणजे इच्छा होती माझी. पहिली पण होती आमच्याकडं ती वस्तू, म्हणजे असं ते डब्बे होते, डबक्यासारखी ती होती ती होती. तर ती आम्ही किती 7 वर्ष वापरली. आणि मग ती एक वेळेस बिघडली. तर मग ती बिघडल्याच्या नंतर मी परत सुधरवून आणलं तिला. आणि सुधरवून आणल्याच्या नंतर परत बिघडली. तर मग तेव्हा मला घ्यायची होती. तर तेव्हा पण मग आम्ही दुकानात गेलो, बघितलं आणि तेव्हा पण कॅन्सल करून टाकलं, घेणंच नाही झाली. तर मग परत आम्ही सुधरवून आणली ती आणि परत तिला चालवलं. आणि मग की आता तर किती दिवस झाले म्हणजे ती भंगारात मी विकून पण टाकली. 20 रुपयाला घेतलं त्यांनी <laughs> भंगारवाल्यानी त्या वस्तूला. तर ती विकून टाकली. किती दिवस झाले मग नव्हतीच आमच्याकडं. समीरला पण म्हणजे घर असं हलकं हलकंसं वाटतं नसली की, आणि घर असली की असं भारी वाटतं. तर मग मी म्हटलं आज घेऊ उद्या घेऊ, आज घेऊ उद्या घेऊ, पण त्याचं काय मुहूर्त लागतच नव्हतं. तर मग मी हे फुगे बिगे बघून तुमच्या लक्षात आलं असेल, 26 जानेवारीच्या दिवशी मी मुहूर्त काढलं आणि ती वस्तू घेऊन आली. तर हा माणूस इथं माहिती सांगत होता, तर म्हणून मी म्हटलं त्यांचा व्हिडिओ तरी काढावा. कधी आपल्या जर लक्षात नाही आलं की बाबा हे कसं यूज करावं लागतं, तर मुलांनी तरी बघितलं तर त्यांच्या लक्षात येऊन जाईल, म्हणून मी हा व्हिडिओ काढला होता. पण मग म्हटलं चला तुमच्याबरोबर पण शेअर करावा. तर चला तो माणूस काय माहिती सांगतो थोडी बघूया.
झाली पण वाटतं सांगून. आणि हा सीन एवढा भारी होता ना, खूप भारी होता. म्हणजे ते अशी फुलं बिलं उगवून असं एकदम हिरवेगार असं ते म्हणजे खूप भारी सीन होता. तर ते मला असं व्हिडिओच काढूशी वाटला त्याचा. तर समीरने मस्त त्याचा व्हिडिओ काढला. बघितलं ना किती भारी वाटतं ना, एकदम असं हिरवगार मस्त. आणि याच्या पुढं पण बघा आता किती भारी मस्त असे फुलं बिलं उगवतात. बघा समीर काढत होता व्हिडिओ आणि मी तिथं उभी होती. बघा किती भारी फुलं उगवतात त्याच्यातले, मधमाशी खूप भारी दिसत होता. असं म्हणजे जवळून बघितलं ना खूप भारी दिसत होतं. तर म्हणून मला वाटलं त्याचा व्हिडिओ तरी काढावा, म्हणून मग घेतला एक व्हिडिओ काढून. बघा हे भारी पण सीन किती भारी. आणि हे बघा कोण्या कंपनीच्या इथं टीव्ही आहेत. बघितलं नाही फुल किती भारी उगवलं. आता बघा परत दुसरं पण हे किती भारी सीन आहे ना.
कंपनी अप्रूव्ह केलं त्याच्यामध्ये भेटते.
तर चला मग बघू आता आपण कोणती वस्तू नेमकी घेतलेली आहे. बघा हे फुलपाखरू किती भारी आहे.
बर्फी कैसे दिया है?
तर बघा इथे घेतलेली आहे मी बर्फी.
हे बघा किती भारी लागलेलं आहे 26 जानेवारीचं, किती भारी आहे ना. घेतलेली आहे आम्ही आता आमच्या आवडतीची वस्तू. समीरला तर किती दिवस झाली नव्हती का रे समीर? किती वर्ष झाले? 4 वर्ष ना?
4 वर्ष झाले मला. 4 वर्ष होऊन,
समीर वाट बघत होता टीव्हीची. म्हणजे होती आमच्याकडे पहिले छोटी, ते ती बिघडली तेव्हापासून टीव्हीच नाही आहे मग आमच्याकडं एवढी.
4 वर्ष होऊन एक महिना.
आपल्याला ग्रीन भेटलं ना, मग ग्रीनला
बघा मस्तपैकी TV आणलेली आहे आम्ही. चला बघूया आता. तर इथे बघा फिटिंगवाला माणूस आला त्या दुकानावरूनच, म्हणजे त्या दुकान जिथून घेतली त्यांच्याचतर्फे फिटिंग पण करून देतात. तर मी म्हटलं डायरेक्ट TV लागल्यावरच सांगावं, पण माझ्या तोंडातून निघून गेलं की मी म्हणजे तुम्हाला असं TV घेतली का काय घेतलं, म्हणजे त्या दुकानात असं भरपूर काय भेटतं, TVच नाही भेटत. तर म्हणून मी म्हटलं डायरेक्ट लास्टला सांगावं, पण अगोदरच सांगून गेली, तोंडातून निघून गेलं. तर मग म्हटलं जाऊ दे आता. तर मी किती 2-4 वर्ष तर झाले असतील, 3-4 वर्ष झाले मग आमच्या घरात TVच नाही आहे. तर मी म्हटलं जाऊ दे आता, मुलं पण शाळेत येतात, शाळेत अभ्यासाकडं त्यांचं लक्ष जाईल म्हणून मग घेतलीच नाही TV. पण त्यांचं मग अभ्यासाकडं कायच, जर TV जर नसली तर मोबाईलात बघतात ते पण बघतातच.
बरोबर खाली का?
म्हणून मग मी म्हटलं जाऊ दे आता TVच घेऊन टाकायची, किती दिवस बिगर TVचं पण राहायचं ना, करमत नाही असं TV नसली घरात तर. म्हणून मग घेतली आम्ही TV. आणि फिटिंग करायला पण मग ते दादा दुसऱ्या दिवशी आलेले होते फिटिंग करायला, म्हणून मग दुसऱ्या दिवशी फिटिंग केली.
जास्त टाईट केला ना राहू दे, राहू दे. जास्त टाईट केला ना तुकडा पडतो.
तर कशी वाटली आमची TV तुम्हाला नक्की सांगा कमेंट करून.
मध्ये काहीतरी अटकलं दुसरं. हा बोला ना. काय डोक्याला टाइम झाला, कॉल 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 नाही, कॉल नाही, सगळेच कॉल आहे.
आणि पहिली पण होती आमच्याकडं, पण ती डब्बा TV होती. तर त्या TVचं असं म्हणजे जरा खूप दिवस वापरली आणि त्या TVचं पण खूप मोठा अशी म्हणजे गोष्ट आहे की मी कोण्या अशी म्हणजे जिद्दीवर घेतलेली होती ती TV पण, दुसऱ्यांच्या घरात जायची मुलं TV पाहायला म्हणून.
किती कॉल झाले? खेचा मग काय टप्पाटप इन्स्टॉलेशन करू राहिले काय? इन्स्टॉलेशन करून.
तर चला मग बघा या पेढे खायला. तर ही मोबाईलहून लावलेली होती म्हणून ते यूट्यूब बघत होती मी त्याच्यात लावून, म्हणून ते
तर टीव्हीची पूजा झालेली आहे. घ्या मग पेढे तुम्ही पण खाऊन.
तर या मग तुम्ही पण TVचे पेढे खायला. मी खाल्ला, तुम्ही पण खा. मस्त आहे बरं का. पेढे हे पेढे आहेत का बर्फी आहे नाही माहिती, खोबऱ्याची आहे. भारी आहे टेस्ट. तर हे बघा आमची TV चालू झालेली आहे, कशी आहे नक्की सांगा. वळले तुझ्या गौतमाचे पाऊले, दाराकडे वळले तुझ्या गौतमाचे पाऊले. शरणम गच्छामी, शरणम गच्छामी.